बघा, एकशे सत्तावीस रुपये प्रति किलोच्या बासमती तांदळामध्ये एकोणसत्तर रुपये प्रति किलोचे इंद्रायणी तांदूळ मिळवले व त्या दुकानदाराने ते मिश्रण एकशे एकोणीस रुपये प्रति किलो या दराने ग्राहकाला विकले आणि त्याला यावर चाळीस टक्के नफा झाला. तर त्याने दोन्ही मिश्रण कोणत्या गुणोत्तरात मिसळवले सर, असा प्रश्न. याचं उत्तर आता या प्रस्तुत व्यवहारामध्ये दुकानदाराला चाळीस टक्के नफा झाला. एक मुख्य महत्वाची गोष्ट जी तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे, नफा हा लेकरांनो खरेदीवर होता. बासमती इंद्रायणी दोन प्रकारचे तांदूळ एकत्र केले आणि मिश्रण दुकानदारांना एकशे एकोणीस रुपये प्रति किलो या दरानं विकलं. म्हणजे इथे एक गोष्ट अशी लक्षात घ्या की एकशे एकोणीस रुपये ही काय आहे, विक्री किंमत आहे. इथं दुसरा एक प्रश्न मनाशी असा निर्माण करा की या मिश्रणाची, बरं का, कशाची, मिश्रणाची, या मिश्रणाची खरेदी किंमत काय बाबा? हे मिश्रण एकशे एकोणीस रुपये किमतीला एकशे एकोणीस रुपये प्रति किलो या दरानं विकल्यामुळं दुकानदाराला चाळीस टक्के नफा होतो, लक्षात घ्या. तर त्या मिश्रणाची खरेदी किंमत काय हा प्रश्न. मग अशी कोणती संख्या आहे जिचे चाळीस टक्के मांडत असताना एकशे चाळीस छेदस्थानी शंभर, अशी कोणती संख्या आहे जिचे चाळीस टक्के म्हणजे एकशे एकोणीस होतात, हा प्रश्न. हे चाळीस टक्के कसे मांडायचे? शंभरची वस्तू एकशे चाळीसला, शंभरचे चाळीस टक्के किती होतात? चाळीस. याचा अर्थ शंभरची वस्तू चाळीस टक्के नफ्याप्रमाणे एकशे चाळीस रुपये आहे. लक्षात घ्या. आता या एक्सला एकटं करा, एकशे एकोणीस कड जाताना हा अपूर्णांक गुणाकार व्यस्त रूपात मांडावा लागतो सर, लक्षात घ्या. या बघा, वीस गुणिला सात म्हणजे एकशे चाळीस, वीसा पंच शंभर आणि हा भाग द्या, सात एक सात एक सात सर. आता चार उरले एकोणपन्नास, साती साती एकोणपन्नास म्हणजे सतरा गुणिला पाच यक्स बराबर सतरा गुणिला पाच यक्स बराबर काय, तर यक्स बराबर सर पंच्याऐंशी. हे यक्स म्हणजे काय, अशी कोणती संख्या जिचे चाळीस टक्के म्हणजे एकशे एकोणीस. याचा अर्थ त्या मिश्रणाची त्या मिश्रणाची त्या मिश्रणाची खरेदी किंमत त्या मिश्रणाची खरेदी किंमत पंच्याऐंशी रुपये. आता इथं तांदूळ एक आहे बासमती आणि दुसरा आहे इंद्रायणी, यांची मूळची किंमत आहे एकशे सत्तावीस आणि इंद्रायणी इंद्रायणी या तांदळाची एकोणसत्तर. ही खरेदी इथं गोलाकार करा, केंद्र भागामध्ये हे वर्तुळ तयार करून इथं त्या मिश्रणाची खरेदी पंच्याऐंशी मांडा. एकशे सत्तावीस मधून पंच्याऐंशी काढा, वजाबाकी करा, पंधरा आणि सत्तावीस, सत्तावीस आणि दहा सदोतीस, सदोतीस आणि पाच बेचाळीस, ही वजाबाकी. इथं पंच्याऐंशी मधून एकोणसत्तर वजा करा, एकोणसत्तर मधून पंच्याऐंशी वजा होत नाहीत, उलटा गेर टाका, पंच्याऐंशी मधून एकोणसत्तर वजा करा, सत्तर म्हणजे एक, पंधरा आणि एक सोळा. आता बघा, आता हा भाग द्या कसा जाईल, संक्षिप्त रूप द्या लागते याले सर. बे आठी सोळा आणि बे एकवीस बेचाळीस. म्हणजे जो प्रश्न विचारला की त्याने दोन्ही मिश्रणे कोणत्या गुणोत्तरात मिसळवले, हा जो प्रश्न होता, मिश्रणे कोणत्या गुणोत्तरात मिसळवले, हा जो मुख्य प्रश्न होता त्याचं उत्तर आठास एकवीस. हे तुम्ही विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो, असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत. त्यांच्या काळजीपोटी, त्यांच्या हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो.
जेणेकरून त्यांचं हित व्हावं, यशासाठी त्यांचा थोडाफार का होईना वेळ वाचावा, त्यांचं जीवन समृद्ध व्हावं यासाठी थोडसा का होईना माझा हातभार लागावा. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील आणि या दररोजच्या सरावामुळे होईल काय की तुमच्या मनामध्ये असलेली गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. आणखी एक फायदा असा, तुम्हाला गणितासंबंधी असलेल्या ज्या काही तुमच्या मनामधील शंका कुशंका असतील बिनधास्त तुम्हाला विचारता येतील. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.